महाराष्ट्रभर नावलौकिक असलेल्या तेली समाजातील महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी मंडपाचे भूमिपूजन रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी कैलासवासी काशीराम उखा चौधरी नगर पाडवी नूतन विद्यालय स्टेशन रोड Dhule या ठिकाणी संपन्न झाले. महाराष्ट्र राज्यभर नावलौकिक असलेल्या तेली समाजातील महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठीच्या मंडपाचे भूमिपूजन रविवारी दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी कैलासवासी काशीराम उखा चौधरी नगर पाडवी नूतन विद्यालय स्टेशन रोड Dhule या ठिकाणी संपन्न झाले. Dhule महापालिकेचे माजी नगरसेवक नरेश आप्पा चौधरी, विनोद मंडप डेकोरेटचे संचालक विनोद भाऊ चौधरी, डॉक्टर किशोर जाधव, शशिकांत चौधरी, मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, गिरीश राजाराम चौधरी, अनिल नाना अहिरराव, कार्याध्यक्ष मनोज मधुकर चौधरी, शहराध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी, राजेंद्र माधवराव बागुल, उपाध्यक्ष जयवंत रामदास चौधरी, दयाराम चौधरी, शिवाजी नाना थोरात, युवक मंडळाध्यक्ष मिलिंद चौधरी, किशोर काळू चौधरी, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, सौ भारती चौधरी, सौ ज्योती चौधरी, राजू काशीराम चौधरी, Dhule तालुका अध्यक्ष सुनील भारत चौधरी यांच्या उपस्थितीत संताजी महाराजांच्या प्रतिमेत पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. समाजातील Dhule शहरातील अनेक मान्यवर 21 मान्यवर जोडप्यांच्या हस्ते विधिवत पूजा करून श्रीफळ वाढवून जागेचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी समाजातील अनेक मान्यवर, समाजसेवक, बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे Dhule Shahr उपाध्यक्ष चंद्रकांत श्रीराम चौधरी, सचिव किशोर पुंडलिक चौधरी, कार्याध्यक्ष अमोल हिरामण चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब चौधरी, खजिनदार राजेंद्र भाईदास चौधरी, अरुण भगवान चौधरी, महेश दौलत चौधरी, गजानन एकनाथ चौधरी, Dhule तालुका सचिव पंकज संतोष चौधरी, युवक आघाडी अध्यक्ष सुनील दिलीप चौधरी, योगेश गुलाबराव चौधरी, जिभाऊ गंगा चौधरी, शिरीष रामदास चौधरी, राजेंद्र गणपत चौधरी, कैलास रतन बोरसे, श्याम रामदास चौधरी, जगन्नाथ शंकर चौधरी यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
बोला अण्णा.
दरवर्षाप्रमाणे खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने यावर्षी देखील राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले असून रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वर्गवासी काशीराम उखाजी चौधरी, तोरखेडेकर नगर, RR Padvi नूतन विद्यालय, स्टेशन रोड, Dhule या ठिकाणी मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात राज्यामधून शेकडो वधूवरांनी नोंदणी केलेली असून या तिन्ही चारी राज्यातून शेकडो वधूवर आणि त्यांचे पालक या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्या मेळाव्याच्या मंडपाचं भूमिपूजन आज रविवार दिनांक 2 रोजी जवळजवळ 21 जोडप्यांच्या हस्ते मंडळाने आयोजित केलेले होतं. Dhule महापालिकेचे नगरसेवक नरेश अप्पा चौधरी, किशोरभाऊ काळू चौधरी, गिरीश राजाराम चौधरी, मंडळाचे अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, मनोजभाऊ मधुकर चौधरी, राजेंद्र माधवराव बागुल, तालुका अध्यक्ष सुनीलभाऊ चौधरी या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन करून संताजी महाराजांना माल्यार्पण करून 21 जोडप्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं आणि उद्यापासून या मेळाव्याची मंडपाचं काम या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि भव्य दिव्य अशा मंडपामध्ये या मेळाव्याचं आयोजन असून Dhule Shahr, तालुका, जिल्हा परिसरातील आणि महाराष्ट्र राज्यातील तेली समाज बांधवांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की या सर्वांनी या मेळाव्याला उपस्थिती देऊन मेळावा यशस्वी करावा ही विनंती.